आमदार प्रकाश आबिटकरच व्हावा असं वाटतं.
वाटतंय.
धरण झाल्यानंतर चारही बाजूनी पाऊ ऊस होण्याची शक्यता आहे.
शक्यता.
शक्यता.
आबिटकरांनी केलेले काम आता काय आहेत आमच्या गावातले दिसत आहेत, त्यांनी केलेले आम्हाला काही आठवतच नाहीत.
कोणाचे? के पी
के पी साहेबांची.
आम्ही पेन्शन मंजूर केली.
पेन्शन मंजूर केली.
मंजूर केली.
हा.
परत कार्य चांगलं आहे त्यांचं.
हा.
आणि परत औषध पाण्यात बी काय काय केलेलं आहे त्यांनी आमच्यासाठी.
तुमच्यासाठी, हा.
त्यासाठी तर आमची इच्छा आहे की ती पण यावं अशी आमची इच्छा आहे.
परत निवडून यावं.
यावं.
त्या दोन हजार चौदाच्या पूर्वी जर परिस्थिती बघितली तर मिणचे खुर्द आणि ह्या आमच्या पाच वाड्यांना जर खा- खाली मिणचे खुर्द धारवाडमध्ये जायचं असलं तर वडीलधाऱ्या लोकांना पॅन्ट हातामध्ये घेऊन किंवा विजारी हातामध्ये घेऊन धारवाडच्या ठिकाणी पॅन्टा घालायला जागा होती. एवढी रस्त्याची दुरवस्था.
आमदार प्रकाश आबिटकर साहेबच होणार.
कोण आमदार होणार?
prakash abitkar.
पण काय वाटतंय, कोण आमदार व्हावं असं वाटतंय?
आबिटकर.
आबिटकर.
आबिटकर साहेबच येणार.
काय काय केलं गावासाठी?
गावासाठी देवळामध्ये केली, रस्ते केले, पाणी केले तयार, असं केलं.
हा. राधाई मतदारसंघातील भुदरगड तालुक्यातील मिणचे बुद्रुक या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. या ठिकाणी काही ग्रामस्थ उपस्थित आहेत. विधानसभेची निवडणूक चाललेली आहे. एकी बाजूला के पी पाटील उभे आहेत, एकी बाजूला विद्यमान आमदार prakash abitkar आहेत आणि एकी साईडला अपक्ष ए वाय पाटील साहेब आहेत. कोण आमदार होणार राधाई भुदरगडचा? थेट आपण त्यांना प्रश्न विचारूया. काय वाटतं तुम्हाला, कोण आमदार होणार?
prakash abitkar.
पण का सांगाल काय?
कामाची पद्धत त्यांची अतिशय चांगली आहे.
बरं.
राधानगरी भुदरगड आजरा मतदारसंघामध्ये भरपूर कामानिधी आणून आमदार साहेबांनी आपल्या राधानगरी मतदारसंघाचा कायापालट केलेला आहे. कोणतेही काम, रस्त्याचं काम असू दे, धरणाचं काम असू दे, पाणीदार आमदार असे राधानगरी तालुक्याची ओळख झालेली आहे. मग त्या पद्धतीने त्यांचं कामच आहे. आमच्या गावातून जवळजवळ ऐंशी टक्के मतदान आम्ही त्याला शंभर टक्के प्रयत्न करणार, पण ऐंशी टक्केच्या आत आम्ही येत नाही.
बरं, मला सांगा, प- दहा वर्षाच्या पूर्वी के पी पाटील पण आमदार होते.
के पी साहेब काहीही कामं केलेली नाहीत तिने. आमच्या गावाकडे अजून आलेले नाहीत. आमदार होते त्यावेळी पण आले नव्हते.
आणि आता
ते देऊळ बांधतो म्हणून सांगितलेलं, नारळ वाढवून गेल्यात. ते नाही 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 ते आम्ही सो खर्चानं गाव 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 वर्गातून बांधले.
आता मला सांगा, आमदारांच्या बा- दृष्टिकोनातून म्हणजे गावात काय काय विकास कामं झाली?
आमच्या गावात जवळजवळ रस्ता, अं, पाणी पूर्ण आमच्या गावात जवळजवळ ऐंशी टक्के कामं पूर्ण केले त्यांनी.
हा. पूर्ण केलं. काय वाटतं, कोण आमदार व्हावं असं वाटतं?
आबिटकर.
आबिटकर साहेब.
तिने पैसे दिले म्हणजे ना आमासनी करणार की तसं.
पैसे म्हणजे कुठे लाडक्या बहिणीचे पैसे आले?
लाडक्या बहिणीचं होय.
लाडक्या बहिणीची योजना तुम्हाला मिळाली?
होय. मिळाली की.
तुम्हाला वयस्तीचं मिळालं, पैसे मिळाले?
आम्ही तर माझी पेन्शन चालू केलेली आहे.
कोणी आबिटकरांनी?
हो हो, आम्हाला आभार आहे त्यांचा. आम्हाला त्यांच्याच आम्ही त्याच्या बाजूने.
कोण आमदार व्हावं असं वाटते? आबिटकरच.
आंबेडकर.
कोणी काय वाटतं तुम्हाला?
आबिटकर साहेबच येणार.
कारण काय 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 दिलं गावासाठी त्याने?
आमच्या लाडक्या बहिणीचे पैसे चालू केले आणि त्यामुळे त्यांनीच येणार.
हा. त्यांनीच येणार. तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला बी त्या लाडक्या बहिणीचे पैसे चालू केल्यात तिने.
हा.
आम्हाला आम्ही आम्हाला आंबेडकर साहेबच येणार येणार.
हा, आबिटकर साहेबच निवडून येणार असं वाटतंय तुम्हाला?
होय.
गावासाठी काय काय केलं सांगशील?
गावासाठी केले की रस्ता केला, परत हे पोरांची सगळी सोय करत्यात.
हा. सोय करतात.
होय.
त्यामुळे तेच पाहिजे.
तेच पाहिजे.
श्रीपती बळवंत डवर.
आता विधानसभेची निवडणूक चालू आहे आणि काय वाटतंय की कोण आमदार व्हावं असं वाटतंय?
आमदार प्रकाश आबिटकरच व्हावा असं वाटतंय.
वाटतंय तर काय नेमकं काय केले त्यांनी?
हे धरणाचं काम आमच्या याचे बंद पडलेलं होतं.
बंद पडलेलं होतं कधीपासून?
हां, हे चार
भरपूर वर्ष.
चाळीस वर्षापूर्वीच आहे ते.
बरेच वर्षापासून ते धरण धरणाचं काम बंद पडलेलं होतं.
हा.
त्याला मरल्या मंत्रालयातनं निधी आणून या आता चार चार पाच वर्षात त्या कामाला गती आणून आज धरण
हा. हा.
पूर्ण
पंच्याहत्तर टक्के म्हणजे पूर्ण झालेलं आहे.
हा.
पाण्याचा प्रवाह हे देखील झाले, हा पूजन झालंय.
झालेलं आहे, पूजन झाले. त्या अ, धरणाच्या पाण्याचा कुठल्या कुठल्या गावाला उपयोग होणार?
धरणाच्या पाण्याचा ही लोटेवाडी, मिणचे, बसरेवाडी,
तर काय लोटवाडी, मिणचे, बसरेवाडी, आपाचवाडी, मिणचे बुद्रुक आहे.
ते मसव्यापर्यंत जाणार त्याच्यावर.
मिणचे बुद्रुक.
म्हणजे सगळ्या लोकांना शेतीसाठी उपयोग होणार त्याचा.
हो हो.
आता विधानसभेची निवडणूक चालू आहे.
बर
एकी बाजूला के पी पाटील आहेत, एकी बाजूला विद्यमान आमदार prakash abitkar, एकी बाजूला ए वाय साहेब अपक्ष आहेत.
बर या
काय वाटतंय राधानगरी विधानसभेचा आमदार कोण होईल?
prakash abitkar.
पण काय सांगाल?
विकास कामं.
पण काय केलं नेमकं?
आमच्या गावामध्ये अनेक वर्षापूर्वी अजूनही कुठला रस्ता, देऊळ काही नव्हतं.
नव्हतं.
आमदार prakash abitkar झाल्यानंतर गावात रस्ता, कॉन्क्रीट रस्ता झाले, गटारे झाले, देऊळ नव्हतं आतापर्यंत, देऊळ झालं, अनेक कामं झाली.
हा.
मेन फाट्यावर आपला रस्ता नव्हता, तोही रस्ता झाला. जवळजवळ आमच्या या पजवाडी गावामध्ये एक पन्नास ते पंचावन्न घराचं वाडी आहे.
बरोबर.
आतापर्यंत कुठल्याही आमदारांना आतापर्यंत आम्हाला पाच रुपयाचा पण निधी दिला नव्हता. पण prakash abitkar आमदार झाल्यानंतर आतापर्यंत जवळजवळ पन्नास ते साठ लाखाची कामं अप्पाजवाडी फक्त या गाडी गावावरती झालेली आहेत, झाली.
झाले. पहिले दहा वर्षाच्या काळामध्ये पूर्वी
एक रुपयाचंही काम प्रकार आमच्या के पी पाटलांच्या काळामध्ये आमच्या गावाला झालेलं नाही.
पण दहा वर्ष त्यांनी आमदारकी भोगलीच की.
आमदारकी भोगली, फक्त पाच वर्षातून एकदा यायचं, तेवढं एकच दिवस यायचं आणि त्यांच्या मेन मोजक्याच त्यांच्या कार्यकर्त्याच्या घरात बसायचं आणि जायचं, बाकी काही त्यांनी तरी केलेलं नाही.
हा. काय वाटते त्यांच्या काम म्हणजे के पी पाटलांच्या कामाची पद्धत आणि आमदार prakash abitkar
आमदारांनी आबिटकरांनी केलेले काम आता काय आहेत आमच्या गावातले दिसत आहेत. त्यांनी केलेले आम्हाला काय आठवतच नाहीत काय के पी साहेबांची.
कोणाची? के पी पाटलांनी. हा.
त्यामुळे काय आता काय त्यांचं सांगायला काय नाहीच का म्हटलं, सांगणार काय.
बरोबर. मग के- अं, आमदारांनी काय काय कामं केली सांगू शकता?
रस्ता कॉन्क्रीटचा रस्ता केला, मेन रस्ता केला आहे, देऊळ बांधले, एवढं केले
हा. देऊळ बांधलंय. त्यामुळे आमदार कोण व्हावं असं वाटतंय मग?
आबिटकरच.
काय वाटतं आमदार कोण व्हावं असं वाटतंय?
आमदार पटकराव आंबेडकर आंबेडकर त्याने आमच्या गोरगरीब संघटना चांगली केली.
prakash abitkar. पण काय केले त्यांनी? हा.
स म्हणजे आमच्या गा सरपंच साहेबांना, माझे सरपंच साहेबांना सांगितले असं आहे, गोरगरीब लक्ष द्या.
हा.
आम्ही पेन्शन मंजूर केली, मंजूर केली.
पेन्शन मंजूर केली. हा.
परत कार्य चांगलं आहे त्यांचं.
हा.
आणि परत औषध पाण्यात बी काय काय केलेलं आहे त्यांनी आमच्यासाठी.
तुमच्यासाठी. हा.
त्यासाठी तर आमची इच्छा आहे की तिने पण यावं अशी आमची इच्छा आहे, यावं अशी आमची.
परत निवडून यावं. काय वाटतं आमदार कोण व्हावं असं?
आमचं आम आमदार prakash abitkar साहेबच होणार.
हा.
आमची सगळ्यांची, मी त्यांचा तरी कार्यकर्ता पंधरा वर्षापासूनच आहे.
हा.
आमची सगळी कामं त्यांनी अगदी व्यवस्थित लावलेली आहेत. शिवाय संपूर्ण लाडकी बहीण योजना, श्रावणबाळ योजना सगळ्यांची मार्गी लावली. आमच्या गावात सुद्धा आमच्या पाच वाडीत ऐंशी टक्के श्रावणबाळ योजनेची कामं पूर्ण झालेली आहेत.
हा.
राहिलेले वीस टक्के सुद्धा पूर्ण करून शंभर टक्के करतो म्हणून सांगितले. त्यामुळे शंभर टक्के निवडून येणार. आमच्या गावाला तरी ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मतदान आम्ही त्यांना देणार.
Radhanagari Vidhan Sabha मतदारसंघाचं विकास पर्व म्हणजे आमदार prakash abitkar साहेब. radhanagari vidhan sabha मतदारसंघ हा दऱ्याखोऱ्यामध्ये, खेड्यागावांमध्ये विखुरलेला मतदारसंघ आहे आणि या प्रत्येक गावातील वाड्या वस्त्यापर्यंत रस्ता नेणं, पाण्याचा प्रश्न सोडवणं, त्या गावातील मूलभूत प्रश्नांना सोडवण्याबरोबरच वयस्कर माणसांच्या काय प्रश्न असतील, वैयक्तिक पातळीवर त्या ज्या योजना असतील त्या प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत कशा पोचतील या दृष्टीनं आमदार साहेबांनी एक स्वतंत्र यंत्रणा वापरून प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत शासकीय योजना कशी मिळेल या दृष्टीनं सातत्यानं प्रयत्न केल्यामुळे मिणचे पंचक्रोशी ही ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के आमदार prakash abitkar साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहील हा विश्वास सर्व लोकांच्या जनतेतून येतोय. त्याचबरोबर आमच्या पंचक्रोशीसाठी अतिशय जो महत्त्वाचा विषय होता बसुदेव भुजाई प्रकल्प, हा गेले वीस ते पंचवीस वर्ष रखडला गेलेला होता. या य- प्रकल्पामुळे जवळजवळ शंभर ते दीडशे हेक्टर क्षेत्र पाण्या पाण्याच्या ओलिताखाली येणार आहे आणि हा आमचा बसुदेव भुजाई प्रकल्प आमदार prakash abitkar साहेबांच्या माध्यमातून आज पूर्णत्वास येत आहे. या कामाचा श- सर्वेक्षणाचा शुभारंभ सुद्धा मागच्या दोन आठवड्यामध्ये झाला आणि या त्याचा सर्वे पूर्ण होऊन पुढच्या या पुढच्या भाग पुढच्या वेळेमध्ये ते पाणी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत शासकीय योजनेतून कसं येईल हे आमदार साहेबांचा प्रयत्न सुरू आहे आणि ही शेतकरी मंडळांना जास्तीत जास्त फायदा कसा होईल या दृष्टीने आमदार साहेबांचं काम सुरू आहे. त्या कामाला बघून सर्व मिणचे पंचक्रोशी आणि ही सर्व लोक आमदार साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतील.
मला सांगा, विधानसभेची निवडणूक चालू आहे,
हां,
होय
हा कोण आमदार व्हावं असं वाटतंय?
आंबेडकर.
आंबेडकर. पण का, काय सांगशील?
होय.
चांगली सुधारणा केलेली आहे तिने.
मिणचेमध्ये काय काय केलं?
रस्ते केले,
मिणच्यामध्ये रस्ते केलं, काहीतरी आणखीन
हा,
हे पाणी पाणी केले
गोरगरिबांनी पांदी केली आहेत.
पांदे केले. हा, देवळासाठी काय केलं?
हो, देवळासाठी जो मदत केलेली आहे.
काय मदत केलेली आहे.
हो, आंबेडकर.
त्यामुळे आमदार कोण व्हावं असं वाटतंय?
आबिटकर.
वाटतंय आमदार कोण व्हावं असं वाटतंय?
हे आमदार हे आमचं आहे आबिटकर.
आंबेडकर. काय काय केलं गावासाठी?
गावासाठी देवळामध्ये केली, रस्ते केले, पाणी केले तयार, असं केले.
हा, वयोश्रीचं पैसे आलं?
हा, बायकांनी मिळाली की.
वयोश्रीचं पैसे बायकांचं लाडक्या बहिणीचं मिळालं.
होय,
होय. त्यामुळे आमदार कोण व्हावं असं वाटतंय मग?
आबिटकर.
आंबेडकर.
होय,
आणि काय काय योजना केल्या काय गावात?
हे तलाव बांधलं हे.
तलाव बांधलं, तलावाचा उपयोग तुम्हाला होणार?
होय, होणार की.
हा हा.